त्याचा प्रचलित शब्द बोलल्यानंतर कळतं, अच्छा अच्छा अच्छा, एम एस बी टी म्हणतात. तर महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळ म्हणजे एम एस बी टी आणि नॅशनल स्किल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन म्हणजे पुन्हा तेच एन एस डी सी सांगा की हो, असं एन एस डी सी, या दोघांनी मिळून या ठिकाणी हा महाराष्ट्रातला पहिला उपक्रम सुरू केला आहे आणि हा थोडा आता मल्टिपल होईल असं मला वाटतं. एम एस बी टी म्हणतात.
डी सी सी जर तैयारी असेल.
तर महाराष्ट्र क्योंकि यदि तैयारी होगी तो हम इसको नागपुर में भी करेंगे, इसको औरंगाबाद में करेंगे, क्योंकि यहाँ पूरे महाराष्ट्र के विद्यार्थी आए ये अपेक्षा रखना गलत होगा कि पुणे ये थोड़ा कॉस्टली सिटी भी है, तो मेरे जलगांव से या सांगली से या आने के बजाय कोल्हापुर में एक सेंटर है, वो भी सोचेंगे, इसको पहले एस्टेब्लिश करेंगे. त्या दोघांच्या संयुक्त विद्यमाने एक कौशल्य विकास केंद्र या ठिकाणी डेव्हलप करायचं झालं. मी नेहमी सोप्या शब्दात बोलतो, त्यामुळे हे सोप्या शब्दात सांगायचं झालं तर विदेशातल्या नोकऱ्यांसाठीचं एम्प्लॉयमेंट एक्सचेंज आहे. म्हणजे एम्प्लॉयमेंट एक्सचेंजमध्ये ॲडिशनली काय आहे तर तुम्हाला विदेशातल्या नोकरीसाठीचं प्रशिक्षण आहे, विदेशातल्या नोकरीसाठीचं मार्गदर्शन आहे, मग पासपोर्ट कसा काढायचा, विजा कसा काढायचा, आणि तुम्हाला नोकरी शोधावी लागणार नाही, त्यांच्याकडे आहेत त्या तुम्हाला ते मिळवून देणार आहेत. आणि त्यामुळे अगदी सोप्या शब्दामध्ये विदेशातल्या नोकऱ्यांसाठीचं हे एम्प्लॉयमेंट एक्सचेंज आहे, ज्याच्यामध्ये कौशल्य स्वाभाविकपणे आहेच. तसं जे महाराष्ट्रातल्या तरुण तरुणींना ॲब्रॉड बाहेर जाण्याची जी संधी हवी आहे, इथे रोजगार नाही असं नाही, पण तिथे मिळणारी अमाऊंट, पगार, पैसे खूप मोठे आहेत. पाच दहा वर्ष गेलो, बरे पैसे कमवले, आलो, जर आपल्याला पाहिजे तसं जगलो, अशा प्रकारची खूप मोठी मानसिकता सध्या डेव्हलप होत चाललेली आहे. त्यामुळे असं जे केंद्र सुरू होत आहे त्याला व्यासपीठावर उपस्थित या राज्याच्या विधान परिषदेच्या उपसभापती माननीय नीलमताई गोरे, महाराष्ट्राच्या शालेय शिक्षण खात्याचे मंत्री आणि विशेषतः जर्मनीला जी चार लाख मॅनपॉवर स्किल कौशल्य असणारी लागणार आहे त्याच्यासाठीचा एक आमचा मिनिस्टर्स ग्रुप झाला आहे, त्याचे आमचे प्रमुख दीपकजी केसरकर, व्यासपीठावर उपस्थित दिल्लीहून आलेले श्री डॉक्टर संदीप सिंग कोरा, श्री नितीन कपूर, प्रामुख्याने आमचे ज्ञानेश्वरजी मुळे, ते खाली का बसले मला काहीच कळत नाही, म्हणजे सगळ्यांनी खाली बसावं आणि त्यांनी वर बसावं अशी त्यांची विद्वत्ता आणि कर्तृत्व आहे. पण असे ज्ञानेश्वरजी मुळे, आमच्या खात्याचे संचालक तंत्रशिक्षण संचालनालय पूर्ण महाराष्ट्राच्या टेक्निकल एज्युकेशनचे डायरेक्टर विनोदजी मोहितकर, आमच्या महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळ म्हणजे एम एस बी टीचे संचालक डॉक्टर प्रमोद नाईक, व्यासपीठावर बसले सगळे उपस्थित.
आणि अनेकांनी भाषणात माझी स्तुती केली की मी लवकर केलं लवकर केलं, तर त्याच्या मागे असणारे समोर बसलेले, मागे असणारे पण समोर बसणारे राजेश पांडे, किरण साळी आणि सुशील मेंगडे, प्रामुख्याने राजेश पांडे. मला आपल्या गमतीने ज्ञानेश्वरजी एक गावाकडची गोष्ट सांगावीशी वाटली. एकदा काय झालं की एका बुडालेल्या मुलाला चंद्रकांत पाटलांनी वाचवलं. वाचवल्यानंतर त्यांचा सत्कार ठरला. सत्काराच्या ते म्हणाले की मला ढकललं कोणी आतमध्ये ते पहिलं सांगा. तसं पांडे मागे लाग लागून दिवस जीव खाल्ला माझा त्यांनी, किंवा ते एम ओ यू झाला पाहिजे, मग मोहितकरांची मेल दिल्लीला गेली पाहिजे, ते दिल्लीवाले आले पाहिजे. तर दिल्ली हा विषय असा आहे की ते पेपरशिवाय काही हलतच नाही. ज्ञानेश्वरजी दिल्लीत कसे रमले माहीत नाही, ते म्हणतात ऑन पेपर बताओ, मेल भेजो, इन्व्हिटेशन भेजो. तसं आमच्या मागे लागून करून घेतले राजेश पांडे जी. मैं ये भी सजेस्ट करूंगा कि यहाँ एक थोड़ा लोकल एडवाइजरी बोर्ड बनाना, जिसमें राजेश पांडे जैसे लोग जिनका बहुत रैपो रहता है लोगों से, तो हर विषय पर वो सोल्यूशन निकालते हैं, तो ऐसा भी बनाना. तो ऐसे सारे मान्यवर आणि या कार्यक्रमाला उपस्थित काही नागरिक आलेले आहेत, काही विद्यार्थी आले, बंधू आणि भगिनींनो, माझी एक सोय असते की आधी बरेचसे विषय आलेले असतात, मला हे म्हटलं तरी चालतं की ह्यांना जे म्हणायचं होतं तेच मला म्हणायचं होतं, मला कुठं वेगळं म्हणायचं होतं. त्यामुळे आत्तापर्यंत ज्यांनी मांडलं त्याच गोष्टी खरं म्हणजे मला मांडायच्या आहेत. प्रामुख्याने जगभरामध्ये आता ते जग म्हणजे मला आता नवीनच चिंता निर्माण होऊन झाली की हे सगळेजण विदेशात गेले तर पुन्हा इथे कुठून तरी दुबई आणि सौदीमधून माणसं आणायला लागतील की काय. पण आजची रिक्वायरमेंट अशी आहे की एवढ्या सगळ्यांना आपण नोकरी नाही देऊ शकत आहोत आणि विदेशात मात्र माणसं हवी आहेत की ज्यांना ते चांगले पैसे द्यायला तयार आहेत. केव्हा तरी अशी स्टेज येणारच आहे की जे फार आधीपासून विदेशात गेले आहेत ते म्हणतात बास झालं, आम्हाला आम्हाला आमच्या देशात जायचं आहे. मोदीजी पंतप्रधान झाल्यापासून हे फिलिंग जास्त आलं की आमच्या देशात काय नाही आहे, आमच्या देशात हायवे आहे, मेट्रो आहे, सगळ्या प्रकारची कनेक्टिव्हिटी आहे, तिथे काय बोंबलायला ठेवलं आहे, थोडेसे पैसे जास्त, खर्चही जास्त. सगळा जमा खर्चाचा विचार केला तर आयुष्याच्या शेवटी बॅलन्स इथल्या पगारात जेवढा उरेल ना तेवढाच बॅलन्स तिथे उरणार आहे. आणि त्यामुळे आत्ता मात्र ही स्थिती आहे की मोठ्या प्रमाणावर लोकांना <clears throat> कसं झालं की शेतीवर एक काळ सगळं चालत होतं, पण ती इतकी divide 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 झाली. म्हणजे आजोबाची होती पंचवीस एकर, मग आजोबांना मुलं त्यावेळेला जास्त असायचे आणि आजोबांना मुलं दहा, मग ते पंचवीस एकरची अडीच अडीच एकर, मग त्या तरी आजचा आजचा काळ यायचा होता म्हणून त्यांच्या मुलांना पुन्हा दोन चार दोन चार मुलं. सो करत करत आज जो गावात आहे त्याची दहा गुंठे आहे आणि त्या दहा गुंठेमध्ये तो यंत्र वापरू शकत नाही, ट्रॅक्टर बिक्टर. त्या दहा गुंठ्यामध्ये तो पाण्याचे प्रयोग करू शकत नाही आणि मग त्या दहा गुंठ्यामध्ये येणाऱ्या उत्पन्नात त्याचं काही भागत नाही. त्यामुळे ग्रामीण इकॉनॉमी आता अशी झाली आहे की गावातला एक जण शहरात नोकरीला जायलाच लागेल, विदेशात नोकरीला जायला लागेल, तो एका अर्थाने आपल्या गावातलं घर चालवायला पैसे पाठवणार, अशी खरं म्हणजे ही इकॉनॉमी आता आहे.
आता तिथे रोजगार उपलब्ध व्हावेत म्हणून आम्ही साखर कारखाने काढले, सूतगिरण्या काढल्या, त्यातल्या नव्वद टक्के बंदच पडल्या. सूतगिरण्या माझ्याकडे टेक्स्टाईल आहे, नव्वद टक्के बंद पडल्या. याचं कारण त्या त्या ठिकाणी एक सहकारी तत्वावर चालणारं सुद्धा व्हेंचर प्रोफेशनली चालवायचं असतं, कमर्शियली चालवायचं असतं, प्रॉफिट मेकिंग करायचं. हे प्रायव्हेट साखर कारखाना चालतो, सहकारी साखर कारखाना चालत नाही. कारण प्रायव्हेट साखर कारखान्यामध्ये तीनशे माणसं नोकरीला, आमच्याकडे तेराशे. हा कोणी कार्यकर्त्याचा मेहुणा, तो कोणी कार्यकर्त्याचा भाचा, तेराशे जण. आमच्या वैभव नायकवडेकडे तीनशे जण, तर आमच्या पी एन पाटलांकडे, स्वर्गीय पी एन पाटलांकडे तेराशे जण. आणि त्यामुळे ती जी एक कल्पना होती की ग्रामीण भागामध्ये सहकारामधून डेऱ्या व्हाव्यात, साखर कारखाने व्हावे, सूतगिरण्या व्हाव्यात, छोटी इंडस्ट्री व्हावी, त्या सगळ्याची थोडी बोंबाबोंब झाल्यामुळे सगळ्यांना आता कौशल्य देऊन बाहेर आणण्याची आवश्यकता आहे. आणि त्या दृष्टीने आपलं हे सेंटर किंवा दीपक केसरकरजी जो प्रयत्न करतायत की जर्मनीमध्ये जाणं, ते त्या त्यांनी आमचे खूप गमतीचे किस्से सांगितले नाहीत. फायनली जेव्हा एकनाथ शिंदेबरोबर एम ओ यू व्हायचा होता त्यावेळेला मी आग्रह धरला आणि नेहमीच यायचा की बा दुभाषा पाहिजे. आणि मग त्यांचं मोठं वीस बावीस जणांचं डेलिगेशन आलं होतं, आम्ही वीस बावीस जणं, आम्ही सगळेजणं जेमतेम मराठी बोलणारे आणि ते सगळेजणं त्यातल्या त्यात इंग्लिश बोलणारे, खरं म्हणजे जर्मन बोलणारे. मग म्हटलं आम्हाला दुभाषा द्या. मग दुभाषाला मी प-, प्रश्न विचारत, मग आमच्या एकनाथजीने असं इंग्लिश भाषेमध्ये, हो तुम्ही मराठीत बोला, तर दुभाषा सांगेल यांना काय तुम्हाला बोलायचं. तर मग दुभाषा मिळाल्यामुळे मी झालो फ्री. आणि मग मी त्यांना अनेक प्रश्न विचारले. शेवटी असा प्रश्न विचारला की मुळात ही तुमची या देशाची स्थिती निर्माण का झाली? त्यांनी सांगितलं की बाबा लग्न करायला तयार नाहीत पोरं, मुलं होऊ देईनात, करिअर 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 करून, आणि त्या सगळा वृद्धांचा देश आमचा व्हायला लागला. आणि त्यामुळे तुमच्याकडे जो जी यंग जे पॉप्युलेशन आहे ती आम्हाला हवी, ती फक्त स्किल करा, ती वेल मॅनेज करा, त्यांना आमची भाषा येऊ द्यात, ते काम आता हे सगळेजण करतायत. मी शेवटी प्रश्न विचारला की मग ह्यांना तुम्ही देशाचं नागरिकत्व देणार का? तर म्हणाले हो. आता देशाचे नागरिकत्व दिल्यानंतर हे सगळेजण तुमच्या देशाची राज्यसत्ता पण कॅप्चर करतील. त्यामुळे ती पण वेळ आलेली आहे की आमचे आमचे देश तुम्ही चालवायला घ्या. अशी जगभर स्थिती आली आहे. आणि ते एक सर्कल असतं, अच्छा कालचक्र खालीवर, आपलंही ते काहीतरी पन्नास वर्षांनी होणार आहे. कालचक्रामध्ये आता अशी स्थिती आहे की आपण फार वर आहोत आणि बाकी सगळेजण आ करून बघतायत, टेक्नॉलॉजी द्या, माणसं द्या, स्किलवाली माणसं द्या, कल्चर द्या, सगळ्यात म्हणजे पर्यावरण द्या, की तू वृक्षवल्ली आम्हा सोयरेवाले तुम्ही आम्हाला पर्यावरण द्या. ते पर्यावरणाचे तिथे मोठमोठे सेमिनार होते, पण ते बोंबलाला इथे आमच्या गावातल्या शेतकऱ्याला माहिती आहे पर्यावरण काय ते, गांडूळ कसा जपायचा आणि पाण्याचं नियोजन कसं करायचं. आणि त्यामुळे आज जगाची स्थिती ही निर्माण झाली की त्यांचे देश चालवायला सुद्धा भारतातलीच माणसं हवी आहेत. जगातल्या एखाद दुसरा अपवाद सोडल्या तर सगळ्या मोठ्या कॉर्पोरेट कंपन्यांचे सी ई ओ, मी अतिशय जबाबदारीने बोलतो, नावासहित बोलतो, हे मूळ भारतीय वंशाचे आहेत. Not necessary की ते भारतात जन्मले, त्यांचे आजोबा गेले, मग आजोबांना मुलगा तिथे झाला, मग आजचा सीईओ जो आमचा झाला तो तिथेच जन्माला आला. पण तो हे मानतो की I am I am Indian, मी भारतीय आहे. असा मूळ भारतीय वंशाचा जगातल्या एखाद दुसऱ्या सोडल्या तर सगळ्या कॉर्पोरेट कंपनीचा सीईओ झाला आहे. तर कारण ते म्हणतात की बाबा सांभाळा आम्हाला, त्याने काही सांभाळलं जात नाही. आणि त्यामुळे ही सगळी सेंटर्स, दीपक केसरकरांचा तर पेशन्स मानला बाबा मी, त्यांनी तो विषय असा जर्मनी धरून ठेवला आहे. ते म्हणाले अरे एकदा जर्मनी संपलं की मागोमाग जपान उभा आहे, त्यांचाही तोच प्रॉब्लेम झाला आहे की त्यांच्याकडे माणसं नाही आहेत, स्किल माणसं नाही आहेत, त्यामुळे त्यांना त्यांनाही हवे आहेत. तोपर्यंत हे आले की यांचं म्हणणं पडलं की नाही बावीस देशात माणसं पाहिजे. आणि त्यामुळेच मला जरा भीती वाटायला लागली की काही दिवसांनी आम्हालाच बाहेरून माणसं आणावी लागतील की काय. मी खूप शुभेच्छा देतो. इथे काम करणाऱ्या एन एस डी सी आणि आमच्या एम एस बी टीला सांगतो की इथे कोणाची दादागिरी चालणार नाही आणि त्यामुळे कोणी त्रास दिला तर आम्ही खमके बसलेलो आहोत, आम्ही चळवळीतून आलेलो आहोत. हे कसं सुरू झालं, हे कुठल्या नियमात बसतं, तर माझ्याकडे पाठवून द्या. कुठे गेले आमचे नाईक? मला दुःख झालं, दुःख की इतकं चांगलं रेस्टॉरंट बंद झालं. आणि ते सहा वर्षापूर्वी माझ्या काळात नसतं तर मला काही दुःख नसतं, काय मी नेहमी माझं जे काय ते त्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन होतं. सहा महिन्यापूर्वी बंद झालं, तुम्हाला सांगितलं नाही. इतकं सुंदर रेस्टॉरंट जो केटरिंग कॉलेजचा पार्ट आहे, केटरिंग कॉलेजमध्ये हे सगळं शिकवायला लागतं. आणि त्यामुळे या समाजामध्ये माहितीच्या अधिकाराच्या आधारे लोकांना हे बंद करा ते बंद करा म्हणणारे लोक आहेत. इतकं चांगलं सेंटर बंद होता कामा नये. पांडे इथे बसलेले आहेत, त्यांना सांगा, पांडे मला सांगतील, आणखीन देवेंद्रजींना सांगतील, एकनाथजींना सांगतील. आणि नियमात जे नाही आहे ते it's okay ना, आम्ही आपण करत पण नाही, नियमात नाही ते. पण मग हे कसं काय ते कसं काय, हा कागद दिला याचं उत्तर तर चालणार नाही. बरेच जण त्यांचे मित्र इथे कॅम्पसमध्ये आहेत, ते ऐकतायत, त्यांनी अगदी शब्दशः जाऊन सांगावे की चालणार नाही, हे केंद्र उत्तम चालेल, त्याच्या शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. मग नेहमीसारखंच मध्ये वेळ न घालवता मी निलमताईंनाच विनंती करतो की आपण समारोपाचं भाषण करावं. तुम्हाला अडीचला कार्यक्रम आहे, मला तर दोनलाच होता, त्यामुळे तिकडून बोंबाबोंब सुरू झाले. या.